मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ते पण दाबा विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण कासेगाव जयंत केसरी या मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, विंग आगाशू नगरकरचा सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरले. आज दादा कोणासोबत पळाला होतो?
आज हे आहे समीरभाई यांचा माणिकराव.
माणिक सोबत पळाला का?
ते 4 नंबर गटात 3 नंबर तास.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, वाटेगावकरांचा शंभू पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज दादा कोणासोबत पळाला हो? बाबा निकम कोडोली सातारा यांच्या माझ्यासोबत का? आज सेमीसाठी गाडी पात्र ठरली. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, पेठ नाका इस्लामपूर एम एम नाना यांचा राजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कसं नियोजन केलेलं आहे पायऱ्याचं?
आज रायफल शिरसवडीचा.
हा, चांगली आज गाडी पळाली.
आपला राजा सोडून लगेच चांगली बारीक ड्रायव्हर आणली गाडी.
हा, शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
एक नंबर गाडी पळाली.
मित्रांनो, अंबरनाथचा पैलवान पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज भैया कुणासोबत पैलवान पळाला?
राजा ठाकूर.
राजा ठाकूर. आज चांगला पायरा केलेला आज.
हो, आज पायरा चांगला केला.
आणि काहीतरी वेगळी आज बघायला भेटलं पब्लिकला.
हो, आज पायरा झाला होता रायफल बरोबर.
आहे ना? हा,
ते काहीतरी त्यांचं पायरा दुसरा मिळाल्यामुळे त्यांनी आम्हाला नाही सांगितलं, 2-3 दिवस झाले.
हा
मग अचानक ह्यो पायरा झाला ठाकूर.
हा,
ठाकूरचा पायरा झाला आणि गाडी जाम पळाली.
जाम पळाली ना?
जाम पळाली गाडी.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, शेवाळाबांचा हिंदकेसरी बावऱ्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. सुंदर अशी गाडी आज पळाली नाशिककरांच्या गुरु सोबत. आबा, आज कसं नियोजन केलेलं आहे?
देऊ का त्यांच्याकडे?
बरोबर.
गुरु सोबत आज गाडी बघितली का पळताना?
तुमचा फॅन.
आम्ही तर खाली सोडायला होतो.
हा, आज चांगली गाडी पळाली. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, विजय फलटण आणि आप्पासाहेब काळे काळेबाग यांचा सरदार पण सेमीसाठी पात्र ठरले आहे. आज भैया कोणासोबत सरदार पळायला?
वादळ सोबत.
वादळ. कोणतं वादळ?
मानगरचं.
मानगरच्या वादळ सोबत. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. हा. मित्रांनो, अंधा पैलवान रेठरे यांचा घरचा साज पळाला शाहीर आणि त्याचं नाव काय हो?
रुबाब.
रुबाब. आज काय सांग, चला घरचं नियोजन केलेलं तात्या.
होय, पैर नाही म्हणलं, घरची धानाच म्हणलं.
हा, घरची गाडी मग चांगली आज पळाली का? आहे नाही? आज बघितली गाडी पळताना बघितली का तुम्ही?
मी ह्या सारख्या पशी
सरजा पैसेच भाव तुम्ही. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सनी बाबा कुणासोबत नियोजन तो सुंदरच?
शिरसवडीचा चंद्र.
शिरसवडीच्या चंद्र सोबत. आज कशी गाडी पाहिली, बघितली का तुम्ही?
बघितली, चांगली पळाली.
चांगली पाहिली ना? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, वाकेश्वरकरांचा एक्का पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कुणासोबत पळाला हो एक्का?
वैभव मोठे बदलापूर यांचा महबूब.
महबूब सोबत ना?
हा.
आज सुंदर गाडी पळाली.
हा, चांगली गाडी पळाली.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल पण सेमीसाठी पात्र ठरलेले. सुंदर अशी गाडी आज पाहिली मी नानांच्या राजासोबत सेमीसाठी पात्र. आज लय जण आलेत रायफल सोबत.
काय मत असतात ते.
हा, कायम असतात ना? गावाचं प्रेम आहे पाहिलं.
भरपूर प्रेम आहे.
तुम्ही पण आज आलाय त्याच्यासोबत.
आम्ही पण कायम असतोय.
कायम असता ना?
कायम असतो.
आज गाडी बघितली का पळताना?
एक नंबर गाडी पळाली, काय विषय नाही. मस्त छान अशी गाडी पळाली, सुट्टा निकाल घेतला गाडीनं.
तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, दैवत शेठ लोणंद गोवेकर यांचा फाजीलराव पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज दादा कशी गाडी पाहिली हो, बघितली का?
गाडी बघितली, पुढे येऊन गाडी बघितली.
हा. हा.
गाडी गट जेमतेमच काढते, पण गाडी सुती पळाली चांगली.
हा. सुट्टी पाहिली ना? आज कुणासोबत पळाला होतो?
सुट्टी पळाली. आज निंबाळकर सरांचा सर्जा होता आपल्या फाजील बरं.
चांगला मग पायरा होता आज.
हा, फायरा होता, जरा रान बघूनच फायरा केलता.
हा हा शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, विठ्ठल नानांचा आणि निंबाळकर सरांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. आज सुंदर गाडी पळाली फाजीलराव सोबत, सेमीसाठी पात्र. मित्रांनो, संभाबा काले यांचा ठाकूर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज ड्रायव्हर कशी गाडी पाहिली हो?
चांगली पाहिली गाडी.
चांगली पाहिली ना? आज नवीन नियोजन केलेलं आहे.
हो, पहिल्या मनाने चांगली गाडी.
हा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, 22-11 पिस्टन पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. आज सुंदर अशी गाडी पाहिली पिस्टनच्या आणि सुंदर उर्फ कॉकटेल सेमीसाठी पात्र. मित्रांनो, कॉकटेल उर्फ सुंदर गट पास झालाय, सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. सुंदर अशी गाडी पाहिली पिस्टन सोबत. मित्रांनो, सगळ्यांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सगळ्यांची लाडकी जोडी पाहिली, बकासूर आणि बलमा सेमीसाठी पात्र. आज काय सांगसाला, गाडी बघितली का पाहताना?
बघितली.
हा, आज सगळ्यांची लाडकी जोडी पाहिली.
अपराजित जोडी पाहिली, चांगली पाहिली.
है ना? कारण पब्लिक सगळे बलमाकडे बकासूरकडे आज होत. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सगळ्यांचा लाडका बकासूर उर्फ बक्या भाई पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. आज सुंदर अशी गाडी पाहिली, सगळ्यांची आवडती गाडी सातारा एक्सप्रेस बलमा आणि बकासूरची गाडी सेमीसाठी पात्र. आज मोहिल शेठ काय सांगताला, ज्या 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 वेळेस ही गाडी आली आहे, त्या त्यावेळेस गाडीनं पब्लिकचं मनच जिंकलंय. आज गाडी बघितली का पाहताना तुम्ही?
नाही अजून.
तुम्ही सुट्टीलाच असता. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.